लॉक तोडायची वाट चालली.
लॉक तोडायची बात चालू आहे इकडे.
थांबा, ही वेळ आमच्यावर कशी आली सुरुवातीपासून पहा.
थांबा, ही वेळ आमच्यावर कशी आली सुरुवातीपासून पहा. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आत्ताच कोकणातले गणपती विसर्जन करून मुंबईला आलोय. ही चालू आहे मानाचे गणपतींचं आज दर्शन घ्यायला, लालबागचा राजा.
लालबागच्या
विशेष कारण म्हणजे आज आहे
विशालचा आमच्या बर्थडे.
बर्थडे. इकडे आहे बर्थडे बॉय. बाई, किती हा उत्साह, बघू मग किती वेळ टिकतोय ते.
बाई,
आम्ही त्या एक्झिट मधनं आतमध्ये शिरलोय. हे एक्झिट आहे इकडनं. हे बघू इथला गेट कधी खोलतात.
हीच ती चूक जी आमच्याकडनं नकळत घडली. एक्झिटमधनं आतमध्ये तर शिरलो, पण आम्ही आमची फसगत करून घेतली, कारण की नाही ती बाप्पांच्या दर्शनाची लाईन होती आणि आम्ही 3 तास तिथे अडकून पडलो होतो.
मित्रांनो, आम्ही घर के ना घाट के हो गए. ना इकडनं बाहेर जाता येते ना तिकडं दर्शनाची लाईन भेटत आहे. भाई यायचं तर हे करा. हा हा, दादा येणार होता आमचा, बरं झालं नाही आलो.
लॉक तोडायची वाट चालली.
लॉक तोडायची बात चालू आहे इकडे.
कार्यकर्त्यांशी आमचं बोलणं झालं आणि कसंबसं आम्ही तिथनं बाहेर पडलो. बाहेर पडताच आम्ही हात जोडले आणि बाप्पांना मनातच म्हणालो की बस झालं, पुढच्या वर्षापासून आम्ही टीव्हीवरतीच तुझे दर्शन घेऊ.
हा आमचा राजा, लालबागचा राजा, हा पण लालबागलाच आहे. ये ये बंद करू. बाप्पा के दर्शन हो गए हमारे लालबागच्या राजाचे. लालबागच्या राजाचे दर्शन झालेले आहेत आम्हाला खूप सुटसुटीत.
फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये, ज्याचं नाव आहे रसोई. ह्याच्यासारखा खाना कुठेच नाही, म्हणून आम्ही इथंच येतो दर टायमाला. म्हणून आता पहिला तर आम्ही ऑर्डर केलेलं आहे सूप आणि ह्याच्यात पण काहीतरी आहे, तर थोड्या वेळात बघूया आपण. हे हमारे कवी ने लिया है और मम्मी ने लिया है, तो देखते हैं की क्या होता है इसमें, क्या खुलता है. आता आम्ही ऑर्डर केलेला होता तो आलेला आहे. त्याचं नाव आहे मशरूम. मशरूम काय बोलतात त्याला रे? मशरूम तंदुरी. मशरूम तंदुरी आलेलं आहे आणि इकडे आलं आहे चिकन तंदुरी. Chicken tandoori special.
After a long time of suspense, we got our order.
What is this?
This is chicken dhaba.
Chicken kadai, mummy की स्पेशल. अरे सॉरी, मशरूम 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 कढ़ाई. और हमारा ये चिकन ढाबा, ढाबे पे मिलने वाला chicken dhaba.
Happy birthday to you.
Happy birthday
to you. कापा तरी.
Happy birthday to me. Happy birthday to dear mummy. Happy birthday to you. May God bless you, Papa. May God bless you, Kavi. Happy birthday to you. Happy birthday to you.